नमस्कार मंडळी, कशात सगळे मजेत ना? मजेत असलंच पाहिजे. तर बघा आज मुलांनी आहे ना मस्त अशा छान माखूल आणलेले आहेत. माकुल मच्छी म्हणाल ना तर खाण्यासाठी अतिशय रुचकर लागते. तर बघा माकुल मासा म्हटलात ना तर खाण्यासाठी जितका चांगला असतो ना तितका तो कॅल्शियमयुक्त असतो, कॅल्शियमनी भरलेला असतो. तर बघा माकुल मासा आहे ना खाण्यासाठी जितका टेस्टी असतो ना साफ करायला सुद्धा काही अवघड नसतं. आता हे काळं काळं म्हणत असाल ना तर तो आपली शाई आहे, जर पकडायला सावध येत असेल, सावज येत असेल तर ते हे करण्यासाठी तो आपली शाई फेकून हे करतो आणि आपला बचाव करतो. तर माकुल माशामध्ये आहे ना साफ करण्यासाठी काही एवढं नसतं अवघड, फक्त ही वरची स्किन आहे ही अशी छान काढायची असते. बघा मस्त अशी स्किन निघाली. माकुल मासा हा समुद्रकिनारी जास्त सापडला जातो, म्हणजे त्या लोकांनाच माहिती असतं, इतर ठिकाणी शक्यतो मिळत नाही. बघा ही छान अशी स्किन निघते, मस्त अशी स्किन वगैरे काढून असा स्वच्छ करून झालेला आहे. आता आपल्याला हा आतून स्वच्छ करायचा आहे. तर बघा आता हे छान असं साफ करून झाले. आता आतमध्ये जो भाग आहे तो आपल्याला साफ करायचा आहे. आतली सुद्धा अशी घाण छान आपल्याला काढायची आहे. मगाशी मी बोलता बोलता दाखवायचं राहून गेलं होतं. अशी एक काचेसारखी त्याच्यामध्ये ना काडी असते, ती काढून टाकायची आपल्याला. तर बघा असं छान माकुल मासा आपला साफ करून झालाय. मी दुसरा तुम्हाला एक साफ करून दाखवते. तर बघा हे माकुल माशाचं डोकं आहे आणि ही जी ट्रान्सपरंट बघा अगदी काचेसारखी काडी आहे, ही आपल्याला काढून टाकायची आहे. फक्त आपल्याला हे असं डोकं आहे ते खेचून घेतलं की आतला सगळा भाग त्याचा बाहेर येतो व्यवस्थित, आणि व्यवस्थित हे आपल्याला साफ करून घ्यायचे. तर आता आपण आहे ना त्याच माकुलसारखं हे सुद्धा छान असं स्किन काढून घेऊया. माकुल आहे ना आपल्याला बऱ्याच प्रकारे मिळतात, लहान मिळतात, काही मोठे असतात. तर हे बघा हे मोठे माकुल आहेत, ह्याच्यापेक्षा सुद्धा मोठे माकुल आपल्याला बघायला मिळतात.
बघा किती पटकन आणि छान अशी याची स्किन निघाली जाते. तर बघा जी शाई असते ना, म्हणजे काळं पाणी जे असतं ना, हे असं माखली सोडत असते. तर बघा आता ह्या दोन तर मी साफ करून घेतल्यात, आता बाकीच्या सगळ्या आहेत ना त्या साफ करून घेते. आतमध्ये जी काळी पिशवी असते ती तुम्हाला दाखवते. हे बघा ही जी काळी पिशवी असते याच्यामध्ये ती शाई असते, ती फुटल्यानंतर आहे ना बघा पूर्ण काळं काळं हे बाहेर येतं. तर बघा आपल्या माकलांची वरची स्किन आहे ती अशी छान काढून झालेली आहे. आता जे डोकं राहिलंय ते साफ करूया. त्याच्यात सुद्धा काही साफ करण्यासारखं अवघड नाहीये. आता बघा इथे जो एक दात असतो तो काढून टाकायचा असतो, तर हा असा छान व्यवस्थित निघाला जातो, फार काही अवघड नाहीये. आणि जर ही स्किन आपल्याला काढता आली नाही तर नाही काढली तरी चालते. बघा ह्याची निघते स्किन, कारण छान अशा मोठ्या माकुल आहेत. तर बघा आता हे असेच मी सगळे आहेत ना ते साफ करून घेते व्यवस्थित. इथे बघा डोळा असतो, तो डोळा सुद्धा आपल्याला साफ करून घ्यायचा आहे. डोळा साफ करताना आहे ना तो फुटण्याची शक्यता असते, तेव्हा ती काळजी घ्यायची. आणि जर हाताने जमत नसेल तर सरळ सुरीचा वापर करायचा आहे. हे बघा, तर बघा आपली माखुल मच्छी अशी छान साफ करून झाली आहे. जी मी आता recipe करते ते ह्या फक्त त्याला मी चारच अशा मोठ्या मोठ्या माखुल घेते आणि ह्या बाजूला ठेवते बघा. तर बघा जी माखुल मच्छी घेतली त्याच्यासाठी मी घेतले एवढी कोळंबी घेतली. आता ही कोळंबी आहे ना हिचा मी अगोदर खिमा करून घेणार आहे. बघा एकदम अशी बारीक करून घेते मी. हे तुम्ही मिक्सरला सुद्धा अगदी फिरवू शकता.
शेवटी आपल्या आवडीवर असतं. मंडळी, व्हिडिओ आपण बघतो पण लाईक करायचं राहून जातं, तर प्लीज कोणी लाईक केलेलं नसेल तर लाईक करा आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, असा जास्त बारीक असं केलेलं नाही आहे, थोडंसं जाडसर असा आपला खिमा तयार झालेला आहे. खिमा बघा आपला छान असा तयार झाला आहे, काढून घेते. तर बघा माकुल बनवण्यासाठी आहे ना आपलं साहित्यसुद्धा तयार झाले, माखल्यासुद्धा आपल्या स्वच्छ साफ धुवून झालेल्या आहेत. त्याच्यानंतर इकडे कोळंबीचा खिमा बनवून झालेला आहे आणि साहित्य म्हणाल ना तर अगदी फार कमी वापरते. इकडे घेतलंय कोकमाचा रस घेतलेला आहे, त्याच्यानंतर चवीनुसार मीठ घेतलंय, शलाका ऑल इन वन हे आपल्या घरगुती मसाल्याचीच बघा हळद घेतलेली आहे. आपला शलाका ऑल इन वन हा आपला घरगुती मसाला घेतलेला आहे. मैत्रिणीनं कोणाला जर हा मसाला हवा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देते, त्याच्यावर तुम्ही ऑर्डर करू शकता. त्याच्यानंतर इकडे घेतलेली आहे लसूण, एक छोटासा कांदा घेतला आहे, 2 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, आल्याचा तुकडा घेतला आहे अगदी छोटासा घेतला आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. तर बघा अगोदर लसूण आहे ना आपल्या सुरीच्या साहाय्यानेच अगदी बारीक करून घेते आहे. बघा जी लसूण सुरीच्या साहाय्याने टेचून घेतली ती अगदी बारीक करून घेते आहे. त्याच्यानंतर बघा जो कांदा घेतलाय तो कांदा आता छान असा बारीक करून घ्यायचा आहे. कांदा पण बघा आपला छान बारीक कापून झालाय. मिरची जी घेतली ती कापून घेते. त्याच्यानंतर आपण जी कोथिंबीर घेतली ती सुद्धा अशी मस्त बारीक करून घ्यायची. आणि आलं जे घेतले ते सुद्धा आता आपल्याला मस्त असं बारीकच असं कापून घ्यायचंय. बारीक म्हणजे असं छान असं लांब लांब कापून घ्यायचंय बघा. तर बघा कांदा, लसूण, मिरची, कोथिंबीर आणि आल्याचा तुकडा हे असं आपलं मस्त कापून झालेलं आहे. तेल बघा अगदी थोडंसं टाकलंय आणि तेल छान तापलंय. तर जी लसूण कापून घेतली आहे ती अगोदर टाकतीये. बघा तेल तापल्यामुळे ना लसणीचा असा खमंग सुगंध सुटलेला आहे. लगेचच कांदा आणि मिरची कापून घेतलेला आहे ते टाकते.
थोडीशी कोथिंबीर हलकंसं आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. आपला शलाका ऑल इन वन हा आपला घरगुती मसाला आहे, तो घरगुती मसाला टाकते आता. त्याच्यानंतर बघा आपली हळद जी घेतली आहे ती हळद टाकते, चवीनुसार मीठ. बघा आपला मसाला असा छान फ्राय झालाय. आता याच्यामध्ये आपण कोळंबी जी खिमा करून घेतलाय ती कोळंबी टाकते. गॅसची फ्लेम त्याच्या अगोदर मी स्लो केलेली आहे. बघ <coughs> कोळंबी खिमा जर करून घेतलाय, आता गॅसची फ्लेम फुल करते. आता बघा जे कोकमाचा रस घेतलाय तो टाकते. बघा कोकमाचा रस टाकल्यानंतर आहे ना आपल्याला हा खिमा आहे ना तो छान असा परतवून घ्यायचा आहे. परतवून घ्यायचा आहे म्हणजे आपल्याला अर्धवटच हा परतवून घ्यायचा आहे. आता बघा ह्याच्यामध्ये काही पाणी वगैरे टाकायचं नाहीये. <coughs> तर बघा खमंग असा ठसका सुद्धा लागलेला आहे आणि कोळंबीला बघा कसं असं छान असं पाणी सुद्धा सुटत चाललेलं आहे. तर साहित्य आपण काही जास्त घेतलेलं नव्हतं. आता जे आल्याचे तुकडे असे मोठे केलेले आहेत ते टाकते आणि जी कोथिंबीर कापून घेतली होती ती कोथिंबीर टाकते आता. बघा अजिबात पाणी न टाकता आपली कोळंबी अशी मस्त तयार होतीये. मीठ मसाला आपल्या आवडीनुसार कमी जास्त करायचे. बघा छान अशी आपली कोळंबी तयार झाले. गॅस बंद करते आणि थोडीशी आहे ना थंड होऊन देते. मग आपला कोळंबीचा खिमा जो आहे तो सुद्धा असा छान थंड झालेला आहे बघा. तर बघा जी माखूल घेतली आहे ना ती माखूलमध्ये आता हा खिमा आहे तो छान असा भरून घेते.
बघा मित्रांनो, कसं असतं ना, आपल्या घरी जर खाणारे खवय्ये असतील ना तर बनवण्यासाठी सुद्धा खूप एक आनंद असतो. हा प्रत्येक गृहिणीचा असतो आनंद आणि मी एक गृहिणी आहे. तर तुम्हाला माझ्या recipe कशा वाटतात नक्की कळवा. तर बघा आता हे छान असं स्टॉप झालेलं आहे, हे बाजूला ठेवते. अशाच आहे ना सगळ्या अशा भरून घेते, म्हणून मी मोठ्या मोठ्या ज्या आहेत त्या स्टफसाठी घेतल्या होत्या. तर बघा आपली ही छान अशी स्टफ करून झालेली आहे. आता म्हणाल ना तर मी वरून ती काही लावलेलं नाही आहे. आता जे हे डोकं आहे त्याच्यात असं टाकून घेते आणि टूथपिकच्या साह्याने आहे ना हे पॅक करून घेते, म्हणजे आपण जे सारण भरलं आहे ना ते असं बाहेर येणार नाही आणि आपलं मस्त माखूल असा तयार होईल. तर बघा आपल्या अशा मस्त माखूल तयार झालेल्या आहेत. थोडंसं बघा तेल टाकते आपल्याला फ्राय करण्यापुरतं. तर बघा आपला शलाका ऑल इन वन हा घरगुती मसाला थोडासा घेते, त्याच्यानंतर चवीनुसार मीठ घेते आणि बघा थोडंसं तेल टाकून घेते. आणि आता हे छान आपल्याला असं मिक्स करून घ्यायचे. आणि बघा थोडीशी कोथिंबीर टाकते. बघा हे जसं आपलं तंदुरीचं मिश्रण असतं तसं छान असं तयार झालंय. बघा मस्त असं माकुलला लावून घ्यायचंय वरून, कारण आपण माखलीला काहीच लावलेलं नव्हतं. आणि आता आपली माकुल मच्छी फ्राय करण्यासाठी तयार आहे. आता बघा छान अशी आपल्याला फ्राय करायला टाकायचे.
तुम्ही तेलाच्या ऐवजी बटरचा पण यूज करू शकता.
तुम्ही तेलाच्या ऐवजी आहे ना बटरचा सुद्धा वापर करू शकता. तर बघा आता आपलं हे छान असं लावून झालेलं आहे. आता हे आपल्याला आहे ना हलकं असं हलवून घ्यायचंय फक्त आणि मंद गॅसवर छान शिजवून द्यायची आहे. बघा मंडळी हळूहळू ते कसं असं फुगत चाललेलं आहे, कारण हा माकुल मासा आहे, हा छान असा फुगतो. तर बघा मंद गॅसवर ठेवलंय, कसं छान असं पाणी सुटलंय आणि ह्याच्यामध्येच आपल्याला ती छान अशी शिजवायची आहे.
कारण माकुल मच्छी जी घेतली ती कच्ची आहे. मंद गॅसवर ठेवलं होतं, एक बाजूने असं छान झालेलं आहे. आपण पलटी करून घेऊया, म्हणजे सगळीकडनं अशी मस्त शिजली जाईल. तुम्ही ही स्टीम सुद्धा करू शकता. बघा आतमध्ये जे स्टफ केलंय ते आपण शिजवून घेतलेलं आहे. तर बघा आपली माखूल किती छान झालेली आहे. तुम्ही आवाज सुद्धा ऐकू शकताय. अगदी स्लो फ्लेमवर केली होती, आता गॅसची फ्लेम थोडीशी हाय केलेली आहे. अगदी सगळीकडनं मस्त अशी शिजलेली आहे. बघा अशी दोन्ही बाजूनी आपली छान झालेली आहे. गॅस बंद करते आणि मुलांना गरम गरम देते. तर मंडळी आज बनवलेले कोळंबी भरलेली माकूल ही recipe तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, त्याचबरोबर शेअर करायला विसरू नका आणि अजूनपर्यंत कोणी सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. लाईक करायचं राहून गेलं असेल तर नक्की लाईक करा. लाईकबरोबर हाईपचं बटन प्रेस करून पुढे जाण्यासाठी मदत करा. मस्त खा आणि स्वस्त राहा, त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you. तर बघा आता आपण कापून बघूया. बघा किती परफेक्ट शिजलेलं आहे. ते खाऊन दाखवणार आहेत.
आणि चिडून पण दाखवतोय.
तर मित्रांनो, आपण हा पहिला घास सगळा सगळे भरलेला आहे.
एवढा नको, एवढा नको, तू खा तर.
अप्रतिम झालं एकदम. माकल्यांचं मस्त सगळे टेक्स्चर आणि वरती आतमध्ये कोळंबी सगळं मिळून एक number. Cameraman focus, cameraman refocus. तुम्ही बघू शकता, हा बघा सारण कसं एकदम अप्रतिम झालं आहे.
सगळं मसाले. squid पण मस्त शिजले.
बघा आमच्याकडे आहे ना squid फार आवडीने खाल्ली जाते आणि किती छान अशी मस्ती चालू आहे दोघांची.